नमस्कार. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असताना महायुतीने 9 पैकी 9 जागा जिंकत महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिल्याचे पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीच्या अगोदरची ही शेवटचीच निवडणूक होती. ऐनवेळी उद्धव ठाकरे यांनी आपले खाजगी सचिव मिलिंद नार्वेकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवत यामध्ये चुरस निर्माण केली व बिनविरोध होईल अशी वाटणारी ही निवडणुकीच्या प्रक्रिया पार पडली. यामध्ये भाजपाच्या pankajamundhe, परिणय फुके तसेच अमित गोरखे, सदाभाऊ खोत व योगेश टिळेकर यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. तसेच अजित पवार गटाकडून राजेश विटेकर व शिवाजीराव गर्जे हे देखील विजयी झालेले आहेत. तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून भावना गवळी व कृपाल तुमाने यांचा देखील या ठिकाणी विजय झालेला आहे. तसेच Congress कडून प्रज्ञा सातव तर उद्धव ठाकरे यांच्याकडून मिलिंद नार्वेकर हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. sharadpawar यांचे पुरस्कृत असलेले शेकापचे नेते जयंत पाटील यांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. महायुतीची मते फुटली का आणि जयंत पाटील नेमका यांचा पराभव का झाला हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निवडणुकीच्या निकाला म्हणजे सुरुवातीपासूनच भाजपाचे उमेदवार आघाडीवर असल्याचे दिसत होते. यामध्ये pankajamundhe, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे हे प्रत्येकी 26 मतं घेत विजयी झाले. त्यानंतर त्यांचे पाचवे उमेदवार असलेले सदाभाऊ खोत हे यांना देखील 26 मतं मिळाली. यामध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या 12 मताचा देखील समावेश होता. तसेच अजित पवार यांचे देखील दोन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. यामध्ये राजेश विटेकर यांना 23 तर शिवाजीराव गर्जे यांना 24 मतं मिळाली आहेत. तसेच एकनाथ शिंदे यांचे भावना गवळी यांना 24 तर कृपाल तुमाने यांना 25 मतं मिळालेली आहेत. तसेच Congress च्या प्रज्ञा सातव यांना 25 इतकी मतं मिळाली आहेत. तर काही Congress ची मतं फुटल्याचं देखील बोललं जात आहे. तर ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या क्रमांकाची 22 मतं मिळाली व शेकापचे जयंत पाटील यांना 12 मतं मिळाली. अंतिम चुरस ही मिलिंद नार्वेकर व शेकापचे जयंत पाटील यांच्यामध्येच होती व यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मते घेऊन नार्वेकर हे विजयी झाल्याचे पाहायला मिळते. यामध्ये mahavikasaghadi 2 तर mahayuti 9 जागेवर विजयी झाल्याचं पाहायला मिळतं. पण नेमकं मतं कुणाची फुटली व महायुतीकडे एकूण 203 इतकी मतं होती तर महाविकास आघाडीकडे 71 मतं होती. मात्र महायुतीला पहिल्या पसंतीची एकूण 214 मतं मिळाल्याचे पाहायला मिळते. म्हणजेच महाविकास आघाडीची एकूण 11 मतं फुटल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. महाविकास आघाडीकडील अपक्षांची संख्याबळ जर यातून वजा केलं तर यातील जे 3 प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना, sharadpawar यांची राष्ट्रवादी व Congress, यापैकी 5 मतं फुटल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळतं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला पहिल्या क्रमांकाची ही 59 मतं मिळाली आहेत. तसेच अजित पवार यांच्याकडे 42 मतं असताना त्यांना पहिल्या पसंतीची 47 मतं मिळाल्याची पाहायला मिळतं. यामुळे sharadpawar तसंच Congress ची देखील मतं फुटल्याचे या ठिकाणी बोललं जात आहे. म्हणजेच एकूणच mahayuti ने महाविकास आघाडीची मतं फोडत विजय मिळाल्याचे पाहायला मिळते.